नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक पंचवीस जुलै दोन हजार चोवीस. बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली सतरा क्विंटल. कमीत कमी दर आले एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले पाच हजार रुपये, सरासरी दर आले तीन हजार रुपये. बाजार समिती धाराशिव. आवक आलेली सातशे एकवीस नग, कमीत कमी दर आले तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर आले आठशे रुपये, सरासरी दर आले पाचशे पन्नास रुपये. बाजार समिती पुणे मांजरी. आवक आलेली तेरा हजार सातशे पन्नास नग, कमीत कमी दर आले पाच रुपये, जास्तीत जास्त दर आले वीस रुपये, सरासरी दर आले दहा रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली पस्तीस हजार चारशे क्विंटल, कमीत कमी दर आले चारशे रुपये, जास्तीत जास्त दर आले पाचशे रुपये, सरासरी दर आले चारशे पन्नास रुपये. बाजार समिती खेड. आवक आलेली तीन हजार नग, कमीत कमी दर आले तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर आले सहाशे रुपये, सरासरी दर आले चारशे रुपये. बाजार समिती खेड चाकण. आवक आलेली आहे चारशे पन्नास नग, कमीत कमी दर आले सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार रुपये, सरासरी दर आले आठशे रुपये. बाजार समिती श्रीरामपूर. आवक आलेली अकरा हजार सातशे नग, कमीत कमी दर आले चार रुपये, जास्तीत जास्त दर आले नऊ रुपये, सरासरी दर आले सहा रुपये. बाजार समिती परांडा. आवक आलेली दहा नग, कमीत कमी दर आले सत्तर रुपये, जास्तीत जास्त दर आले सत्तर रुपये, सरासरी दर आले सत्तर रुपये. बाजार समिती राहता. आवक आलेली एक हजार पाचशे नग, कमीत कमी दर आले दोन रुपये, जास्तीत जास्त दर आले सात रुपये, सरासरी दर आले पाच रुपये. बाजार समिती कळमेश्वर. आवक आलेली पंधरा क्विंटल, कमीत कमी दर आले चार हजार पंधरा रुपये, जास्तीत जास्त दर आले चार हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले चार हजार तीनशे पंचवीस रुपये. बाजार समिती रामटेक. आवक आलेली दहा क्विंटल, कमीत कमी दर आले चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले पाच हजार रुपये, सरासरी दर आले चार हजार पाचशे रुपये. बाजार समिती अकलूज. आवक आलेली दोन हजार आठशे पन्नास नग, कमीत कमी दर आले पाच रुपये, जास्तीत जास्त दर आले सात रुपये, सरासरी दर आले सहा रुपये. बाजार समिती सोलापूर. आवक आलेली बारा हजार दोनशे दोन नग, कमीत कमी दर आले दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर आले आठशे रुपये, सरासरी दर आले पाचशे रुपये. बाजार समिती जळगाव. आवक आलेली पस्तीस क्विंटल, कमीत कमी दर आले दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले चार हजार रुपये, सरासरी दर आले तीन हजार रुपये. बाजार समिती पुणे. आवक आलेली आहे नव्याण्णव हजार एकशे सतरा नग, कमीत कमी दर आले चार रुपये, जास्तीत जास्त दर आले दहा रुपये, सरासरी दर आले सात रुपये. बाजार समिती पुणे मोशी. आवक आलेली अठरा हजार तीनशे नग, कमीत कमी दर आले तीन रुपये, जास्तीत जास्त दर आले सहा रुपये, सरासरी दर आले पाच रुपये. बाजार समिती मुंबई. आवक आलेली सातशे सतरा क्विंटल, कमीत कमी दर आले एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले एक हजार दोनशे पन्नास रुपये. बाजार समिती वडगाव पेठ. आवक आलेली एक हजार पाचशे नग, कमीत कमी दर आले दोन रुपये, जास्तीत जास्त दर आले चार रुपये, सरासरी दर आले तीन रुपये.
बाजार समिती भुसावळ आवक आलेली चोवीस क्विंटल, कमीत कमी दर आले दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले तीन हजार रुपये, सरासरी दर आले दोन हजार पाचशे रुपये. बाजार समिती मंगळवेढा आवक आलेली तीन हजार एकशे पंच्याहत्तर नग, कमीत कमी दर आले एक रुपये, जास्तीत जास्त दर आले सहा रुपये, सरासरी दर राहिले तीन रुपये. बाजार समिती कामठी आवक आलेली पाच क्विंटल, कमीत कमी दर आले चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर राहिले पाच हजार रुपये, सरासरी दर आले चार हजार पाचशे रुपये. बाजार समिती हिंगणा आवक आलेली दोन क्विंटल, कमीत कमी दर आले दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले चार हजार रुपये, सरासरी दर आले तीन हजार चारशे रुपये. बाजार समिती रत्नागिरी आवक आलेली एक हजार दोनशे नग, कमीत कमी दर आले एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार दोनशे रुपये, सरासरी दर आले एक हजार शंभर रुपये. धन्यवाद.